नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये विजय नावाच्या एका व्यक्तीची प्रेरणादायक कथा ऐकणार आहोत. विजय हा सर्व बाजूंनी संकटांमध्ये सापडलेला होता, पण एका संतांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र नियमित पठण केला. त्यामुळे त्याला आत्मविश्वास आणि धैर्य मिळाले आणि संकटांचा सामना करून त्यातून तो सहजरित्या बाहेर पडला. त्याने त्याच्या आयुष्यातील सर्व संकटांवर कशी मात केली आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने त्याचे जीवन कसे बदलले याची कथा आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तर चला सुरू करूया विजयच्या जीवनाच्या या प्रेरणादायक प्रवासाबद्दलची कथा. विजय हा शहरामध्ये राहणारा एक मध्यमवर्गीय तरुण होता. त्याचे वडील हयात नव्हते आणि आईच्या कष्टाने तो मोठा झाला होता. त्याच्या कुटुंबाची परिस्थिती हलाखीची होती, पण आईने मोठ्या विश्वासाने त्याला शिकवले होते. शिक्षण पूर्ण झाल्यावर विजयने स्वतःचा व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला चांगला नफा झाला, पण नंतर मोठ्या आर्थिक अडचणी आल्या. कर्ज वाढले, व्यवहार बुडू लागले आणि जोडीला काही चुकीच्या भागीदारीमुळे त्याचे नुकसान झाले. विजयची परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत चालली होती. बँकेचे कर्ज फेडता येईना, कुटुंबाची जबाबदारी वाढत चालली होती. लोकांच्या टोमण्यामुळे आणि अपयशाने त्याच्या मनावर प्रचंड ताण आला होता. तो इतका निराश झाला होता की आत्महत्येचा विचार करू लागला होता. एके दिवशी तो एका मंदिरामध्ये बसलेला होता. त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, मनामध्ये हजारो प्रश्न होते आणि जगण्याची उमेद संपल्यासारखी वाटत होती. तेव्हा एक वृद्ध संत त्याच्याजवळ आले. त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज होते. ते शांत पण प्रभावी आवाजामध्ये म्हणाले, का रे मुला, असा खचून का गेला आहेस? संकटे ही जीवनाचा एक भाग आहेत. भीती कशाला? जरा श्रद्धेने जगून तर बघ. विजय गोंधळला. त्याने आपली सर्व कहाणी त्यांना सांगितली. तेव्हा त्या संतांनी त्याच्या हातावर एक कागद ठेवला. त्या कागदावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र लिहिलेला होता. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. संत म्हणाले की हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र आहे. तू रोज याचे पठण कर, तुझे आयुष्य बदलून जाईल. विजयला काहीही समजत नव्हते, पण त्याने त्या संतांची आज्ञा मानली आणि हा मंत्र जपायचे ठरवले. त्या दिवसापासून विजयने निशंक हो निर्भय हो मनारे हा स्वामी महाराजांचा तारक मंत्र जपण्यास सुरू केला. रोज सकाळी संध्याकाळी तो भक्तिभावाने तारक मंत्र म्हणू लागला. थोड्या दिवसामध्ये त्याला जाणवले की त्याच्या मनातील भीती कमी होत आहे. तो आधी कायम चिंता करायचा, पण आता त्याला एक नवीन आत्मविश्वास वाटू लागला होता. त्याचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक झाला होता. त्याच्या जीवनामध्ये चमत्कार घडू लागलेले होते. विजयचा व्यवसाय पूर्णतः कोसळण्याच्या मार्गावर होता, पण एक दिवस एका जुन्या मित्राने त्याला एक मोठा व्यवसाय करार दिला. हा मित्र म्हणाला, विजय, मला माहीत आहे की तुझ्यावर संकटे आहेत, पण तुझ्या प्रामाणिकपणावर मला विश्वास आहे. तुला ही संधी द्यायला मला आनंद वाटतो. विजय आश्चर्यचकित झाला. ज्यांनी त्याला आधी नाकारले होते तेच लोक त्याला आता मदत करत होते. हा स्वामी महाराजांचा कृपाप्रसाद असल्याचे त्याच्या मनाला पटले.
असेच एकदा विजयची आई खूप आजारी पडली. डॉक्टरांनी सांगितले की तिच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होणे कठीण आहे. विजय खूप घाबरला, पण त्याला महाराजांवर विश्वास होता. त्याने महाराजांचा तारक मंत्र म्हणण्यास सुरुवात केली. त्याच्या मनामध्ये शब्द उमटले की स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, म्हणजेच स्वामी महाराज स्वतः आपल्या भक्तांचे प्रारब्ध घडवत असतात. ती रात्र विजयने सतत तारक मंत्र जपत जागून काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी डॉक्टरांनी सांगितले की आश्चर्यकारकपणे आईच्या तब्येतीमध्ये सुधारणा होत आहे. विजय खूप आनंदित झालेला होता. तारक मंत्राच्या शक्तीने आणि स्वामी महाराजांच्या आशीर्वादानेच आपली आई बरी झाली हे विजयला कळालेले होते. विजयने मनोमन स्वामींचे आभार मानले. विजय एकदा गावी जात असताना त्याच्या गाडीला अपघात झाला. गाडी एका मोठ्या खड्ड्यामध्ये कोसळणारच होती, पण त्या क्षणी त्याच्या तोंडून आपसुकच श्री स्वामी समर्थ हा मंत्र बाहेर पडला. अचानक समोरून येणाऱ्या एका ट्रकच्या चालकाने वेगाने ब्रेक लावला आणि विजयच्या गाडीचा अपघात टळला. तेव्हा त्याला तारक मंत्रातील ओवी आठवली की आज्ञेविन काळना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. म्हणजेच स्वामींच्या आज्ञेशिवाय काळही माणसाला नेऊ शकत नाही आणि मृत्यूनंतरही स्वामींच्या भक्ताला कशाचीही भीती राहत नाही. विजयचे आयुष्य आता पूर्णपणे बदललेले होते. त्याचा व्यवसाय पूर्वीसारखा भरभराटीला आला होता. त्याच्या कुटुंबाची परिस्थिती सुधारली होती. त्याचे मन आता कोणत्याही संकटांना सामोरे जाण्यास तयार होते. भीतीचा पूर्ण नाश झाला होता आणि तो एक सुदृढ आनंदी जीवन जगू लागला होता. त्याला हा अनुभव आला होता की महाराजांचा तारक मंत्र हा खरोखरच तारक मंत्र आहे. ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धेने आणि भक्तीने जर तारक मंत्राचे पठण केले तर जीवनातील सर्व संकटे दूर होतात. स्वामी महाराज त्यांच्या भक्ताला कधीही एकटे सोडत नाही. तारक मंत्राचे सतत पठण करणाऱ्या भक्ताला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या महाराजांच्या अभयवचनाची प्रचिती नक्कीच येते. भीतीवर मात करून आत्मविश्वासाने पुढे जाण्यासाठी तारक मंत्र अत्यंत प्रभावी आहे. जर तुम्हालाही जीवनामध्ये अडचणी, भीती, संकटे, नैराश्य असेल तर हा मंत्र नक्की जपा आणि स्वामी महाराजांची कृपा अनुभवा. विजय हा कर्ज, आर्थिक नुकसान आणि अपयशामुळे निराश झालेला होता. जीवनातील अंधकारमय काळामध्ये विजयला त्याच्या कुटुंबाची जबाबदारी निभावण्यासाठी संघर्ष करावा लागला, पण स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने त्याला पुन्हा उभे राहण्याची शक्ती मिळाली. विजयच्या जीवनामध्ये स्वामींचे मार्गदर्शन आणि तारक मंत्राचे महत्त्व अनमोल ठरले. एका संतांच्या सल्ल्यानुसार विजयने तारक मंत्र जपला आणि त्याच्या जीवनामध्ये अद्भुत परिवर्तन घडले. विजयला समजलेले होते की संकटांमध्ये महाराजांचे मार्गदर्शन आणि तारक मंत्राची शक्ती आपल्याला कधीही एकटे सोडत नाही. विजयने ज्या संकटांचा सामना केला त्या सर्व संकटांवर त्याची श्रद्धा आणि भक्तीच्या जोरावर त्याने विजय मिळवला. ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा, भक्ती आणि सकारात्मकता यामुळे जीवनातील कोणतीही संकटे दूर करता येऊ शकतात. स्वामी महाराजांच्या कृपेवर विश्वास ठेवून जर आपण श्रद्धेने तारक मंत्र जपला तर आपणही विजयप्रमाणे आपल्या आयुष्याला नवीन दिशा देऊ शकतो. विजयची कथा ही एक प्रेरणा आहे जी सांगते की महाराज कधीही आपल्या भक्तांना एकटे सोडत नाहीत. खऱ्या अर्थाने तारक मंत्राच्या रूपात तारणहार बनून स्वामी महाराजच आपल्या भक्तांच्या सर्व समस्या सोडवतात, त्यांना संकटातून बाहेर काढतात.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.